भरपूर मनसोक्त खाऊन पिऊन घसघशीत वजन वाढवण्याचा आणि प्रतिकारशक्ती उत्तम बनवण्याचा सीझन म्हणजे हिवाळा. फुडी लोकांसाठी म्हणजे खवय्यांसाठी हा सीझन म्हणजे खरं तर रोज जणू मेजवानीचाच दिवस. पण या हिवाळ्यामध्ये आपण असे कोणते पदार्थ खायला हवे जेणेकरून आपली प्रकृती खरंच छान राहील आणि आपली प्रतिकारशक्तीसुद्धा उत्तम राहील, हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. हिवाळ्याची सगळ्यात चांगली गोष्ट कोणती आहे माहिती आहे का? हिवाळ्यात वाढलेली भूक आणि सणसणून जागी झालेली पचनशक्ती. या दोन गोष्टींचा वापर करून या दिवसात चांगली वर्षभर टिकून राहील किंवा वर्षभर उपयोगी पडेल अशी एनर्जी आपण साठवून ठेवू शकतो. यासाठीच काय खायचं आणि कसं खायचं हे आज आपण बघूया. थोडक्यात आपण आज बघणार आहोत हिवाळ्यासाठी उपयोगी असणारे पाच सुपरफूड्स. हिवाळ्यात खायलाच पाहिजे असा पहिला पदार्थ म्हणजे शुद्ध साजूक घरगुती तूप. तुपाविषयी म्हणजे ऑल टाईम सुपरफूड असणाऱ्या तुपाविषयी आपण पूर्वीसुद्धा एक मोठा व्हिडिओ केला आहे, त्यात तुपाचे भरपूर फायदे आपण डिस्कस केलेले आहेत. पण हिवाळ्यात तूप का खाणं गरजेचं माहिती आहे का? हिवाळ्यात शरीराला आतून आणि बाहेरून आलेला कोरडेपणा दूर करण्यासाठी आपल्याला तुपाची खरी गरज आहे. तूप हे शरीरात स्निग्धता किंवा मऊपणा, ओलसरपणा आणणारा पदार्थ आहे, जो शरीरात थंडीमुळे आलेला कोरडेपणा घालवतो. थंडी गुलाबी किंवा गोठवणारी कशीही असली तरी हिवाळ्यामध्ये कोरडेपणा आपल्याला जाणवत असतोच. त्वचा कोरडी झालेली असते, हातापायाला भेगा पडत असतात, त्वचा सुरकुतलेली असते, खाज उठत असते, कधी कधी तर बारीक बारीक कोंड्यासारखे पापुद्रेसुद्धा त्वचेवर दिसत असतात, डोक्यामध्ये कोंडा झालेला असतो, केस कोरडे भरभरीत निर्जीव झालेले असतात. हा सगळा कोरडेपणा जसा शरीराला बाहेरून जाणवत असतो तसाच आतून सुद्धा म्हणजे आतड्यांना सुद्धा हा कोरडेपणा आलेला असतो आणि कॉन्स्टिपेशन सुद्धा व्हायला लागलेलं असतं. पोट साफ होण्यासाठी आतड्यांमध्ये आवश्यक असणारं तेलीय कोटिंग कमी झाल्यामुळं पोट साफ व्हायची प्रोसेसच थोडी मंदावलेली असते. सांध्यांची झीज जर यापूर्वीच ऑलरेडी झालेली असेल किंवा आधीच सांध्यांमधलं वंगण कमी झालेलं असेल तर सांध्यांमधला कोरडेपणा जास्तच वाढायला लागतो आणि सांधे आखडायला जखडायला लागतात, सांध्यांमधनं आवाज यायला लागतात, हालचाली वेदनादायक व्हायला लागतात. अशा वेळेला शरीरातला सांध्यांमधला आतड्यांमधला कोरडेपणा दूर करण्यासाठी नियमितपणे तूप खायलाच पाहिजे. रोज जेवणात वरण भाताबरोबर किंवा चपाती पोळीबरोबर तूप खायला हवं. कॉन्स्टिपेशन असेल आणि जर तुम्हाला दूध पचत असेल तर नियमित दूध आणि तूप एकत्र घ्यायलासुद्धा काहीही हरकत नाही. एक्स्ट्रा पोषण व्हावं, हाडांना मजबूती यावी यासाठी तुपात बनवलेले पौष्टिक लाडू खायला काही हरकत नाही.
मुख्य मुद्दा हा आहे की हिवाळ्यात जेवणा खाण्यात एक्स्ट्रा तुपाचा समावेश करायला हवा. हिवाळ्यासाठीचं दुसरं सुपरफूड म्हणजे बाजरी. हिवाळा आला, थंडी हळूहळू वाढायला लागली, इयर एंडिंग झालं की सगळ्यांना वेध लागतात संक्रांतीचे. संक्रांतीच्या वेळी अर्थातच खास मेनू असते बाजरीची तीळ लावलेली खरपूस खमंग भाजलेली भाकरी, वांग्याचं भरीत, लसूण खोबऱ्याची झणझणीत चटणी. पण एक सांगू, हे सगळं खाण्यासाठी खरं तर संक्रांत सणाची वाट बघायची काहीही गरज नाही आहे. हिवाळा आला, थंडी पडायला लागली की भाकरीसाठी बाजरीचं पीठ वापरायला सुरुवात करायला पाहिजे. ज्यांना गव्हाच्या पोळीचा त्रास होतो किंवा ज्यांना ग्लुटेनची ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी तर हा गव्हाला उत्तम पर्याय आहे. बाजरी उष्ण गुणाची, शरीरात उष्णता मेंटेन करण्यासाठी मदत करणारी आहे. वातावरणात वाढलेल्या थंडीमुळं शरीरात सुद्धा थंडपणा आला असेल, गारठा जाणवत असेल तर बाजरी खाणं आरोग्यासाठी, पोटासाठी, पचनासाठी खूप चांगलं सोल्युशन आहे. थंडीचा त्रास होऊ नये म्हणून बाजरीची गरमागरम पेस्ट तूप आणि गूळ घालून अवश्य घ्यावी. पचायला सोपी, ताकद देणारी आणि थंडीचा प्रभाव कमी करणारी अशी ही पेस्ट बऱ्याच वेळेला ग्रामीण भागामध्ये डिलिव्हरी झाल्यावर बाळंतिणींना द्यायची पद्धत आहे. डिलिव्हरीनंतर गर्भाशय आणि हार्मोन्स नॉर्मल व्हायला यानं मदत होते आणि दूध म्हणजे ब्रेस्ट मिल्क व्यवस्थित तयार व्हायला लागतं, हे सुद्धा यामागचं कारण आहे. बाजरीची भाकरी, तूप, गूळ हे सुद्धा एक ताकद देणारं कॉम्बिनेशन मानलं जातं, ते सुद्धा हिवाळ्यामध्ये ट्राय करायला हवं. बाजरी खाण्याचा एक सगळ्यात मोठा फायदा म्हणजे बाजरीमुळं म्हणजे बाजरी खाल्ल्यानं पोट भरल्याची संवेदना निर्माण होते आणि त्यामुळं सारखं सारखं खाखा होणं टळतं. हिवाळ्यात बदललेल्या वातावरणामुळे भूक चांगलीच लागलेली असते, पण सारखं सारखं खाऊन वजन वाढायची जर भीती वाटत असेल तर बाजरीची भाकरी अवश्य खा. पोट भरेल, समाधान होईल, भूक भूक पण होणार नाही. पण बाजरी खाताना एक गोष्ट लक्षात घेऊया, बाजरी ही शरीरात कोरडेपणा निर्माण करणारी आहे, म्हणूनच बाजरीची भाकरी करताना तीळ लावायची पद्धत आहे आणि भाकरी खाताना सुद्धा लोण्याबरोबर किंवा भरपूर तूप लावून खावी असंच सांगितलं गेलं आहे. हिवाळ्यातला तिसरं सुपरफूड म्हणजे तेलबिया. तेलबियात सगळ्यात महत्त्वाचं किंवा सगळ्यात टॉपला असणारं किंवा खरं तर टॉपला असणं जे अपेक्षित आहे असं नाव म्हणजे तीळ. आयुर्वेदाच्या मतानुसार तीळ तेल हे सगळ्याच अर्थाने उत्तम तेल मानलं गेलं आहे. तेल हा शब्दच मुळात तिळापासून बनला आहे. जे तिळापासून बनतं त्यालाच तेल म्हणावं असं आयुर्वेदानं सांगितलं आहे. कृश व्यक्तीला स्थूल म्हणजे जाडजूड बनवणं आणि स्थूल व्यक्तीला कृश म्हणजे स्लिम अँड ट्रीव बनवणं यासाठी तीळ तेलाचा वापर करावा असं ग्रंथात सांगितलं आहे. तीळसुद्धा शरीरामध्ये स्निग्धता निर्माण करतात, त्वचेला आलेला किंवा केसांना आलेला कोरडेपणा दूर करतात आणि म्हणूनच आपण तिळाचा उपयोग हिवाळ्यामध्ये न विसरता करायला पाहिजे. तिळाचा संधानकर असा एक वेगळा गुण आयुर्वेदात सांगितला आहे. संधानकर म्हणजे जोडणारा. विशेषतः पूर्वीची कधीतरी कुठली तरी हाडं फ्रॅक्चर झालेली असेल, कुठेतरी आपटल्यानं पडल्यानं मार बसला असेल किंवा पूर्ण न भरलेला एखादा टेअर असेल तर हिवाळ्यात हमखास त्या हाडांमध्ये दुखणं जाणवायला लागतं.
हाडं गोठवणारी थंडी जेव्हा पडते तेव्हा त्या थंडीत हाडांचं, पाठीचं, कमरेचं, मणक्याचं दुखणं हमखास डोकं वर काढतं. अशा वेळेला जे काही साधे उपाय हिवाळ्यातल्या सांधेदुखीत करायचे आहेत त्यातला एक महत्त्वाचा उपाय म्हणजे सांध्यांना तेलाचा मसाज करणं. फक्त बाहेरूनच तीळ वापरणं एवढंच नाही तर आहारामध्ये म्हणजे जेवणातसुद्धा काळे तीळ खाणं हे सुद्धा हाडांच्या मजबूतीसाठी गरजेचं आहे. तिळगुळाचे तूप घातलेले लाडू खाणं किंवा भाकरीला तीळ लावणं अशा प्रकारे ते पोटात तीळ पोटात जाणं गरजेचं आहे. फक्त इथं तुम्हाला पित्ताचा आणि उष्णतेचा त्रास नाही आहे ना हे थोडंसं आधी बघणं गरजेचं आहे. थंडीत जर दात दुखत असतील, दातातून दाढेतून कळा येत असतील तर गरम पाण्यात तिळाचं तेल टाकून गुळण्या करणं हा दातदुखी किंवा दातांची वाढलेली सेन्सिटिव्हिटी कमी करण्याचा सोपा मार्ग आहे. तेल बियांमध्ये ज्याप्रमाणे तीळ उपयोगी आहेत तशाच प्रकारे शेंगदाण्याचा सुद्धा वापर करायला काही हरकत नाही. फक्त शेंगदाणे हे जरा जास्तच पित्त वाढवणारे आहेत हे इथं लक्षात घ्यायला पाहिजे. लसूण शेंगदाण्याची चटणी किंवा भाजी आमटी यामध्ये शेंगदाणा कूट घालणं हा बदल आपण नक्कीच करायला हरकत नाही. शेंगदाण्याचा लाडू, शेंगदाण्याची चिक्की, शेंगदाणा पोळी या गोष्टी मात्र खाताना पोटाचा, पचनाचा, पित्ताचा अंदाज घेऊनच खायला पाहिजे. असंच सुक्या खोबऱ्याचा वापरसुद्धा आपण वाढवायला हवा. लाडू करताना, चिक्की करताना, तिळगुळाच्या वड्या करताना सुकं खोबरं वापरायला हवं. शिवाय स्वयंपाकात, भाजीत, चटण्यांमध्ये सुद्धा सुकं खोबरं आपण हिवाळ्यात वापरायलाच पाहिजे. चौथं सुपरफूड म्हणजे सुकामेवा. जो फायदा तेलबिया खाण्यानं होतो तोच फायदा ड्रायफ्रूट्समुळे सुद्धा मिळतो, म्हणजे शरीराला आवश्यक असा तेलकटपणा जपून ठेवला जातो. अक्रोड, बदाम यासारख्या ड्रायफ्रूटमुळं मेंदूचं पोषण उत्तम होतं असं आरोग्य आणि आहारशास्त्रसुद्धा सांगतं. फक्त मेंदूचं पोषणच नव्हे तर त्या संबंधित इतर गोष्टीसुद्धा व्यवस्थित मेंटेन केल्या जातात. ड्रायफ्रूटमुळं सांध्यांमधलं वंगण व्यवस्थित ठेवलं जातं, मांसपेशींमधली ताकद चांगली राहते. नर्व टॉनिक म्हणून सुद्धा हे ड्रायफ्रूट चांगलं काम करतात. हिवाळ्याच्या दिवसात जे वाताचे आजार डोकं वर काढतात त्यासाठी ड्रायफ्रूट खाणं हा उत्तम डाएट आहे. वाताचे आजार म्हणजे सांधेदुखी, पायात गोळं येणं, हातापाय दुख हातपाय दुखणं या गोष्टी आहेतच. शिवाय इतरही अनेक नर्वस सिस्टीमशी संबंधित गोष्टीसुद्धा यात येतात. याविषयी आपण एका व्हिडिओमध्ये बोललेलो आहोतच. त्यामध्ये सुद्धा मी सांध्यांच्या सांध्यांना, हाडांना मजबूती येण्यासाठी काय खायचं हे सांगताना तिथे ड्रायफ्रूटचा उल्लेख केलेला आहे. हिवाळ्यातलं पाचवं सुपरफूड म्हणजे गरम मसाल्याचे पदार्थ. गरम मसाल्याचे पदार्थ ही खरं तर भारताने संपूर्ण जगाला आणि औषध इंडस्ट्रीला, पारंपरिक औषध इंडस्ट्रीला दिलेली एक अनमोल देणगी म्हणता येईल. नावाप्रमाणे गरम मसाले आपल्या पोटात, शरीरात सुद्धा गरमपणा आणतात आणि हाच गरमपणा, हीच उष्णता आपल्याला हिवाळ्यात थंडीपासून वाचवते. पोटातला प्रखर अग्नी बाहेरच्या थंड वातावरणामुळे मंद पडू नये यासाठी हीच उष्णता आपण उपयोगात आणू शकतो.
आपल्या रोजच्या जेवणात, स्वयंपाकात गरम मसाल्याच्या पदार्थांचा भाजी, आमटी, कोशिंबिरीमध्ये, रोजच्या फोडणीमध्ये वापर आपण करत असतो. शिवाय काही वेळेला अख्खा खडा मसालासुद्धा फोडणीमध्ये वापरला जातो. भात, पुलाव, खिचडी किंवा सूपमध्ये सुद्धा अशा प्रकारे खडा मसाला वापरला जातो. नव्हे, हिवाळ्यात असा खडा मसाला अवश्य वापरायला हवा. चहामध्ये आलं किंवा सुंठ किंवा दालचिनीचा वापर आपण करायला हवा. थंडीमध्ये आल्याचा चहा जसा आपल्याला एक वेगळाच सुकून देतो, तसंच खोकल्यासाठी जे उत्तम रेमेडी आहे ते म्हणजे आल्याचा रस मधातून घेणं. आलं, तूप, गुळाचा लेपाक हा सुद्धा सर्दी, खोकल्याचा आणि घशाच्या अनेक विकारांसाठी उत्तम काम करतो. आलं, दालचिनी किंवा लवंगाचा तुकडा पाण्यात घालून उकळून केलेलं मेडिकेटेड वॉटर, ज्याला आयुर्वेदानं सिद्धजल म्हटलंय, ते प्यायल्यानं सर्दी, खोकला आणि कफापासून घशाचं आणि आपल्या पूर्ण श्वसन संस्थेचंच रक्षण होतं. मसाल्यांमधली आपल्या स्वयंपाकघरात रोजची वापरात असणारी हळद, या हळदीच्या पाण्यानं गुळण्या करणं हा सुद्धा खोकल्यासाठी एक बेसिक प्रथमोपचार आपल्याला हिवाळ्यात नव्हे कायमच उपयोगी आहे. अपचन दूर करण्यासाठी आणि तोंडाला चव येण्यासाठी मिरेपूड वापरणं उपयोगी ठरतं. मिरेपुडीचा वापर सूपसोबत किंवा भाताच्या पेजेसोबत, मऊ भातासोबतसुद्धा करता येऊ शकतो, पण आपलं पित्त आणि आपली उष्णता याचा इथं विचार थोडा करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे पाच प्रकारचे सुपरफूड यांचा आपण आपल्या आहारामध्ये, स्वयंपाकामध्ये जर युक्तीनं वापर केला तर आपला हिवाळा नक्कीच आनंदाचा आणि अगदी हेल्दी, हॅप्पी होऊन जाईल. तुम्ही हिवाळ्यात तुमची काळजी कशी घेता आणि काय वेगळे पदार्थ खाता आमच्याशी आणि आपल्या या यूट्यूब फॅमिलीशी नक्की शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण लवकरच भेटू, तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.